राम राम मित्रांनो, मी amol kolekar patil. जर तुम्ही यूट्यूबर असाल, क्रिएटर असाल, ब्लॉगर असाल, फेसबुकला चॅनल असेल, तुमचा कुठल्याही प्रकारचा यूट्यूब socialmedia channel असेल, अकाउंट असेल किंवा तुम्ही इन्फ्लुएन्सर असाल, तुम्ही लोकांना ॲडव्हर्टाईज करून पैसे कमवायचं कसं सांगत असाल किंवा ह्या आमच्या गेमिंग ॲपवरती या अशा बॅ बॅटिंग ॲप असतील की ह्या ठिकाणी पैसे लावा, अशा प्रकारचं कुठल्याही प्रकारचं जर तुम्ही ॲडव्हर्टाईज करून पैसे कमवत असाल तर सावधान होण्याची वेळ आलेली आहे. कारण सरकारने असे नवीन निव नियम काढलेले आहेत, पॉलिसी काढलेले आहेत की ज्या पॉलिसी अंतर्गत तुम्हाला अशा प्रकारचं कुठल्याही प्रकारचं ॲडव्हर्टाईज करता येणार नाही. आणि जर असं करताना पकडलं कुठल्या कुठल्या गोष्टींचं त्याचं पण तुम्ही बघून घ्या की बेटिंग ॲप असतात, म्हणजे बीट लावतात बघा की कोण जिंकेल कोण नाही जिंकेल असं नाही का, काय इंग्लिशमध्ये वेगळा शब्द झाला, पण त्या बेटिंग ॲप असतील, काही गेमिंग ॲप असतील. आता येणार म्हणजे तुम्ही दिवसेंदिवस बघत असाल की खूप सारे सेलिब्रिटी, खूप सारे मोठमोठे यूट्यूब क्रिएटर असतील किंवा क्रिकेटर असतील, फिल्मस्टार असतील, हा गेम खेळा, तो गेम खेळा, अमकं करा, तमकं करा, अशा खूप साऱ्या विविध प्रकारचे ॲडव्हर्टाईज करताना तुम्हाला आम्हाला दिसतात. पण आता इथून पुढं अशा प्रकारच्या कुठल्याही गोष्टी होणार नाहीत, घडणार नाहीत. आणि जर घडल्या तर सरकारकडून नवीन कायदा तयार झालेला आहे आणि अशा कायद्याअंतर्गत वर म्हणजे जेलमध्ये पण जावं लागेल, अरेस्ट पण होणार आणि तुमचं जे काय सोशल मीडियाचं अकाउंट असेल ते परमनंटली डिलीट केलं जाणार. तरी सगळ्या क्रिएटरसाठी, सगळ्या युट्यूबर लोकांसाठी किंवा सगळ्या इन्फ्लुएन्सर लोकांसाठी खूप धक्कादायक गोष्ट आहे. ह्याच्यामध्ये सगळ्या प्रकारचे ॲप आले आहेत, इंस्टाग्राम, फेसबुक, socialmedia सगळ्या प्रकारचे ॲप आहेत. त्यामुळं हे कुठल्याही प्रकारचं अकाउंट असेल तर तुम्ही हा व्हिडिओ सगळा आपल्या मित्रांपर्यंत पोहोचवा, अशा युट्यूबर लोकांपर्यंत पोहोचवा जे सगळ्या ह्या गोष्टी करतात किंवा इन्फ्लुएन्सर वगैरे आहेत. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईबर करा आणि तुमच्या सगळ्या जवळच्या मित्रांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे याची काळजी तुमच्यावरती. जय शिवराय, जय मल्हार.